नमस्कार. अक्षय इरावतीला म्हणतो, आत्या मला मालविकाशी लग्न करायचं नाही. तेव्हा इरावती बोलते, असं का बोलतोस तू? अरे जरा तू आरोहीचा विचार कर. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, आरोहीचा विचार करायची गरजच नाही आत्या, सगळं काही स्पष्ट आहे. जर का आरोहीला दुसऱ्या आईची गरज असती तर कदाचित आरोहीने आज रमाला थांबवलं नसतं, तर कदाचित आरोहीने रमाला जाऊ दिलं असतं. तेव्हा मात्र इरावती बोलते, अरे ती लहान आहे, तिला काही गोष्टी कळत नाहीत, पण तुला तर माहिती आहे ना काय चांगलं काय वाईट ते. अरे तू जरा समजून घे. अरे ती रमा या घरात राहणं योग्य नाही, तिला या घरातून बाहेर हकल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या प्लीज, मी रमाशी असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच मोठ्यानी मालविका बोलते, मग तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं नाही आहे का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, बस झालं, मला या विषयावर वाद घालायचा नाही आणि तसंही मला तुझ्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मालविका बोलते, जर का असं आहे तर तुम्ही माझ्याशी असं का वागलात? का तुम्ही माझ्याशी प्रेमाचं नाटक केलं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, एक मिनिट, याची कल्पना मी तुला दिली होती, दिली नव्हती का? जरा विचार कर, उगाच वाद घालू नकोस. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, ते काही नाही अक्षय, तुला मालविकाशी लग्न करावंच लागेल. अक्षय तुला काही गोष्टी कळत नाहीत, पण मलाच मात्र तुझा विचार करावाच लागेल. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आत्या प्लीज, तुला माझा विचार करायची गरजच नाही आहे, कारण मी स्वतः निर्णय घेतलाय. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, इरावती, अक्षयची जर का इच्छा नसेल तर अक्षयवरती जबरदस्ती करू नकोस, प्लीज. अक्षयला स्वतःचा विचार करू देत, त्याचा आयुष्याचा निर्णय आहे, त्याला घेऊ देत, तू यामध्ये पडू नकोस. तेव्हा मात्र इरावती बोलते, आई आई तुला कळतंय का, इतकी वर्ष त्या मुलीने आपल्या अक्षयला त्रास दिलाय. अक्षय आता कुठे त्या मुलीच्या प्रेमातून बाहेर पडण्याचा विचार करत होता आणि आता परत ती मुलगी आपल्या आयुष्यात आली. आता मात्र मला त्या मुलीला परत अक्षयच्या आयुष्यात येऊ द्यायचं नाही. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, हे बोलणारी तू कोण आणि हा निर्णय तू का घेतेस? तुला कुणी अधिकार दिला? अक्षय माझा नातू आहे, त्याच्या आयुष्यात काय आणायचं आणि काय नाही हा सर्वस्वी निर्णय आमचा असेल, तू मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा इरावती मुद्दामून रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, आई आई तू असं का बोलतेस? अक्षयवरती मी नाही का प्रेम करत? तो माझा सुद्धा भाचा आहे. आई तू असं कसं काय विचार करतेस? अक्षयचं कशात चांगलं काय वाईट त्याचा विचार मी नाही करणार. त्यावेळेला लगेच अक्षा बोल अक्षय बोलतो, प्लीज आत्या तू जरा शांत होशील. खरं खरं सांगू, मला कोणाशीही लग्न करायचं नाही.
आणि मी तुला खरंच सांगतोय, जरी मी मालविकाशी लग्न केलं तरीसुद्धा मी मालविकाला माझ्या मनातील रमाची जागा कधीच देऊ शकत नाही, कारण ती पोकळी कधीच भरून निघण्यातली नाही आहे. प्लीज प्लीज तू विचार कर. तेव्हा मात्र चांगलाच धक्का मालविकाला बसतो. हे सर्व रमा ऐकत असते. रमा स्वतःशीच म्हणत असते, म्हणजे अजूनसुद्धा यांचं प्रेम माझ्यावरती आहे, अजूनसुद्धा हे माझ्याशिवाय राहू शकत नाहीत आणि मी मात्र यांना विसरण्याचा प्रयत्न करत होते. मी स्वतःच्या मनाला सांगत होते की मला यांच्या आयुष्यातून बाहेर पडायचं आहे, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता यांच्या आयुष्यातून बाहेर नाही पडायचं, मला यांच्यासोबत संसार करायचा आहे आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र पार्वती आजी इरावतीला बोलते, इरावती आता विषयच समाप्त. इरावती आता कितीही काही झालं तरीसुद्धा अक्षयच्या आयुष्यात कोणी यायचं आणि कुणी नाही हा सर्वस्वी निर्णय तिचा असणार आहे आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मी शेवटचं सांगतोय, हा लग्न विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, जोपर्यंत अक्षय तू लग्नाला तयार होत नाहीस तोपर्यंत मी तुझ्याशी बोलणार नाही. त्यावेळेला पार्वती आजी बोलतेस, तू नाही बोललीस तरी काही फरक पडत नाही, पण अक्षय मात्र मालविकाशी लग्न करणार नाही म्हणजे नाही. आणि हो मालविका, आत्ताच्या आता तुझा बोजा बिस्तर आवरायचा आणि कायमचं घरातून निघून जायचं. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. मालविका बोलते, काय चाललंय, तुम्ही माझा अपमान करताय, मी काही इथे भीक म्हणून नाही आले, खरं सांगायचं तर काम करते आणि त्याचे पैसे घेते. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलतेय, तुम्ही असा विचार करू नका मालविका मॅडम, तुम्ही इथे कशाला आलात ते मला चांगलं माहिती आहे, एवढा मोठा बिझनेस सांभाळते मी, मला काही माहिती नाही आहे का? प्लीज तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघा, कारण तुमचं तोंड नाही पाहायचं आहे मला. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. मालविकाला काय करावं तेच कळत नसतं. मालविका हादरलेली असते. ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता मला काय करावं तेच कळत नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता कोणालाही जिंकू देणार नाही आणि मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. प्लीज हा वाद इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, मालविका खरं सांगू, तू या घरातून निघून गेलीस तर बरं होईल, प्लीज तू या घरातून निघून जा, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही.
त्यावेळेला मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मालविका बोलते, तुम्ही माझा अपमान करताय, मला तुमच्याशी अजिबात बोलायचं नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, तू माझ्याशी नाही बोललीस तरी मला काहीच फरक पडत नाही, पण तू आमच्या आयुष्यातनं निघून जा, परत तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र मालविका खूपच चिडलेली असते. मालविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, आता काय करावं तेच कळत नाहीये, पण मी मात्र शांत नाही बसणार, मला मात्र आता काहीतरी केलंच पाहिजे. मालविकाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, आई आई तू तिचा अपमान करतेस, आई प्लीज तिला समजून घे, असं नको वागूस. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. शेवटी इरावती मालविकाला बोलते, आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं आणि तुझं थोडंसं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूप चीड आलेली असते. त्यावेळेला इरावती बोलते, आता एक गोष्ट मात्र नक्की, मला तुझ्याशी या विषयावर वाद घालायचा नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि इरावती म्हणते, मालविका तू जा. पार्वती आजी मालविकाला स्वतः धक्के मारून बाहेर काढते आणि म्हणते, या घरात परत पाऊल ठेवायचं नाही. तेव्हा मात्र मालविका चांगली चिडलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. शेवटी मालविका हादरते आणि ती तिथनं निघून गेलेली असते. त्याच वेळेला पार्वती आजी म्हणते, आता सगळं काही संपलंय, मला कळतच नाही काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की, मला लवकरात लवकर गोष्टी नीट केल्या पाहिजेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मालविका निघून गेल्यामुळे अक्षय रमा एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.